नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत शिवलीलामृत का वाचावे, त्याचे फायदे काय. शिवलीलामृताचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूंची कृपा होईल, सर्व कामे मार्गी लागतील. शिवलीलामृताचा दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील आणि आपल्याला पुण्य मिळेल. शिवलीलामृताचा तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मान मिळेल, पापाचे क्षालन होईल, तीर्थयात्रा घडतील. शिवलीलामृताचा चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. शिवलीलामृताचा पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिवाची आराधना वाढेल, तुमचे गत वैभव पुन्हा मिळेल. शिवलीलामृताचा सहावा अध्याय रोज वाचला असता शिव उपासनेचे वैधव्य टळेल, स्त्रियांचे परम कल्याण होईल, प्राण संकटातून रक्षण होईल. शिवलीलामृताचा सातवा अध्याय रोज वाचला असता भस्माने मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. आठवा शिवलीलामृताचा आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, सर्व संकटातून सुटका होईल. शिवलीलामृताचा नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. शिवलीलामृताचा दहावा अध्याय रोज वाचला असता उमा महेश्वराचा कृपा आशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती व प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट होईल. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय रोज वाचल्याने नित्य पाराय व त्याच्या नित्य पारायणाने अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्ती होईल, समोरच्यावर आपलं वजन राहील, मान सन्मान मिळेल. शिवलीलामृताचा बारावा अध्याय रोज वाचला असता मृत आत्म्यांना सद्गती मिळेल, बाहेर बाहेरचा त्रास, राक्षस बाधा होणार नाही. शिवलीलामृताचा तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, तसेच तुमची सर्व कामे मार्गी लागतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल, मुलामुलींचे विवाह जमतील. शिवलीलामृताचा चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, तसेच तुम्हाला शिवदर्शन होईल.
तुमच्यावर सद्गुरूची कृपा होईल. शिवलीलामृताचा पंधरावा अध्याय वाचला वाचला पाहिजे असा काही नियम नाही. चौदावा अध्याय वाचला तरी तुमचे संपूर्ण पारायण घडते. शिवलीलामृताचे सलग सात वेळा पारायण केल्यानंतर तुमचे सर्व कामे मार्गी लागतात असा बऱ्याच जणांचा अनुभवही आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवड असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील आणि नवीन माहिती पाहिजे असेल आणि आम असे नवीन व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद.